नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Archana चॅनलमध्ये.
मी पण लाईक केलं, thank you thank you.
इकडं आहे अर्चना आणि इकडं आम्ही अशी केली शेकोटी. खूप थंडी आहे.
जय भीम जय शिवराय गेलो हुजूर, स्वागत आहे सगळ्यांचं.
तुमच्याकडे थंडी कुठं कुठं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे खूप सारी थंडी पडलेली आहे आणि आता संध्याकाळचे अकरा वाजले, आम्ही जस्ट जेवलो होतो, म्हटलं चला थोडीशी शेकोटी करावं. तुमच्याकडे थंडी वगैरे आहे का नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे बघा इकडं आहे आमचा दादू.
Thank you, like केलं, धन्यवाद.
दादू थंडी कसं काय? हे बघा इकडं दादू बसलेला आहे. इकडं आहे अर्चना. कसं काय थंडी मग?
हाय सर्वांना, हॅलो. आमच्या इकडं खूप थंडी आहे, तुमच्या इकडं कुठं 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 थंडी आहे कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
पटापट पटापट कमेंट करून सांगा कुठं कुठं थंडी आहे. हे आपली शेकोटी. खरंच खूप थंडी वाजते. तुमच्याकडे थंडी आहे का नाही मला माहिती नाही, पण इकडे खूप थंडी आहे. आणि नक्कीच सर्वांनी कमेंट करून सांगा कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये थंडी आहे.
जेवण झालं ताई साहेब? हो झा
जेवण वगैरे झालं का अर्चना?
हा
तर बघू शकता जेवण वगैरे झालेलं आहे. थंडी खूप आहे, तर बसलोत बाहेर आम्ही.
जेवण करून झालंय, लाईव्ह चालू केलाय थोडं.
म्हणलं चला बसावं आणि थोडी थंडीशी शेकोटी केलेली आहे, म्हणलं चला थोडंसं शेकोटी करून घ्यावं आहे का नाही. आम्ही मागच्या साईडनं कॅमेऱ्याने व्हिडिओ काढतो कारण की आम्हाला माहिती नाही आम्ही बरोबर दिसतो का नाही.
ताई रामकृष्ण हरी झाली का जेवण? फार दिवसांनी आपले कमेंट करत आहे.
दादू बघ बरं दिसतो का नाही आम्ही. तर तर इकडं आहे आपली शेकोटी मस्तपैकी.
कसं आहे वातावरण आपल्या भागात? आमच्याकडे खूप थंडी आहे.
तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये नक्कीच सांगा मला कमेंट करून, महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं थंडी आहे.
आमच्या इकडे पण भरपूर थंडी आहे हो दादा. लातूर जिल्हा, thank you, लातूरमधून लाईव्ह बघताय.
तर खूप साऱ्या थंडीची काळजी घ्या, कारण की भरपूर ठिकाणी खूप सारी थंडी पडत आहे. सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि काळजीपूर्वक शेतीमध्ये पण जावा, कारण की आता थंडीचं गव्हाला याला पाणी देत असतात असं मला वाटतं.
त्याला फुका ना.
त्यामुळे सर्वांनी आपापली काळजी घ्या. भरपूर थंडी आहे आमच्याकडे, तर खूप थंडी आहे. तुमच्याकडे आहे का नाही मला माहिती नाही, पण सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं आपला आता धूर झाला आहे सगळा, हे बघा. यूट्यूब मंडळी, रात्री खरंच खूप थंडी होती राव आमच्याकडं. आता थोडी थंडी कमी झालेली आहे. तुमच्याकडं थंडी कशी आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. मस्त आता सकाळ झालेली आहे. आम्ही रात्री अर्चना तर रात्रीच उठून बसलेली शेकोटी करून, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला आता सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघू अर्चना काय करते. इकडं अर्चनाचा सारा राडा पडला. अर्चनाचं चालू काम दाखवतो तुम्हाला आता घरात गेल्यावर. हे बघा इकडं आहे अर्चना. अरे कसं काय थंडी काय म्हणती?
हा
थंडी कसं काय इकडं?
लय थंडी आहे आमच्या इकडं, लय थंडी आहे.
हा एवढी एवढी या अर्चनाचा आता सारा राडा पडलाय. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत, कारण की इकडे एवढी थंडी ना कामच करू वाटत नाही.
भांडे घासायचे.
आणि अर्चनाला तर रात्री बारा वाजता शेकोटी करून बसलेली अर्चना शिकत, एवढी थंडी वाजत होती है ना.
हो.
खूप थंडी सुटली होती इकडं. तुमच्याकडे कुठं कुठं थंडी आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की इकडं तर भरपूर थंडी आहे बाबा. काय थंडी पडली बाप रे बाप, लय थंडी आहे. आता अर्चनाचं चालू आहे सगळं काम धंदा आवरते अर्चना. ते बघा इकडं सगळं राडा वगैरे पडलाय घरामध्ये सगळा, तिचं चालू आहे काम.
खूप काम पडलेत, काम करायचे, आता भांडे घासायचे, कपडे धुवायचे, अजून आपलं काहीच काम झालं नाही, तर घेते पटापट कामावरून.
आणि सगळ्यांनी नवीन असताना तर अर्चना चॅनलला सपोर्ट करा, सब करा. अर्चना व्हिडिओ वाईट ह्या चॅनलला सगळ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी अर्चनाला फॉलो करा. आणि अर्चना इंस्टाग्राम I D पण आहे. काय इंस्टाग्राम I D आहे?
क्यूट अर्चना नाही तर माय अर्चना.
क्यूट अर्चना नाही तर माय अर्चना.
हा दोन आयडिया आहेत ना, माय अर्चना एक आहे आणि क्यूट अर्चना एक आहे.
अरे बापरे, दोन इंस्टाग्राम I D आहेत का?
हा मग दोन्हीपैकी कुठल्या पण आयडीला तुम्ही सर्च करून आपल्या फेसबुक पेज पण आहे, फेसबुक पण आहे.
आणि फेसबुक फेसबुक पण आहे का?
हा
तर अर्चना गोटे हे फेसबुक आहे, तिथं पण जाऊन नक्कीच फॉलो करा. तिथं पण आपले व्हिडिओ येत राहतात, तिथे जाऊन नक्कीच बघत राहा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता आपला.
घेते आता अगोदर पटकन घर पुसून.
हे बघा इकडं दादू, हे बघा कसा खेळतोय मांजरी संग, आहे का काय?
खेळायला लागलाय त्याचं काय आता आपल्याला झोप.
हे बघा इकडं अर्चनाच्या पड्यात भांडे कुंडे, हे असा राडा. हे इकडं आमचा दादू आहे, गेला घरात.
फॅमिली किती भांडे पडलेत, कपडे पडलेत, घरामध्ये पण राडा पडलाय. आता घेते अगोदर घर पुसून, मग घेते भांडे घासून. अजून स्वयंपाक झाला नाही, काम आवरलं नाही, काहीच नाही. एवढी थंडी आहे ना, आता थंड पाण्यामध्ये हात पण घालू वाटत नाही. तर ही बघा आपली छत्री आहे. आपल्या पत्र्यावर झाड झाड पडलं होतं, हे तुम्हालाही माहिती आहे, आपण भरपूर व्हिडिओमध्ये टाकलेला आहे व्हिडिओ बनवून. तर आता झाड पडल्यामुळे ही छत्री आपण खाली घेतली. आता हिला खोलायचं, हिला खोलून सगळं मस्त पॅकिंग करून ठेवूया एका थैलीमध्ये, कारण की आता आपली मोठी टीव्ही आहे तर त्याच्यासाठी डिशची एवढी गरज नाहीये. आपण नेटवर व्हिडिओ बघतो.
अरे
तर पटकन घेऊया, सांगू आता प्रज्ञाच्या पप्पाला ही डिश खोलायला, आणि तुम्हाला नक्कीच दाखवू आपण डिश कशी खोलणार आहे ते. खोलणार येते ना का उगाच मान हलवायला?
नाही येते, खोलू त्याला नंतर. आता
मग खोला पटकन, कारण इथं भरपूर राडा व्हायला लागलाय ना, आणि लेकरांना कसं इथं खाली.
आमच्या चुलीपाशी जास्त राडा व्हावा लागलाय, आता तिला खोलून घेऊ आम्ही.
तर चला घेऊ आपण पटकन ही डिश खोलून, आणि कामं पण आवरते मी बी पटकन.